ज्यांना नवीन तरुणांना हा उद्योग करायचा आहे त्यांनी 100% अजिंक्य मिल्क परिवाराशी कनेक्ट होऊन त्यांचं जे कामकाज आहे ते आम्ही आज जवळजवळ 2017 ते 2024 एकदम ॲक्युरेट कामकाज आहे. फॅट, SNF, दूध संकलन, वजन एकदम ॲक्युरेट आहे. त्यामुळे त्यांच्याशी कनेक्ट व्हायला आणि आपला व्यवसाय उद्योग चालू करायला काही अडचण नाही. माझं नाव विशाल पोपट ढगे. आमच्या दूध संकलन केंद्राचं नाव श्री सिद्धनाथ दूध संकलन केंद्र घाणंद. आपलं दूध संकलन केंद्र घाणंदमध्ये ग्रामपंचायतच्या पाठीमागे सकाळी बरोबर 8 वाजता चालू होतं. सकाळी 8 ते 9:30, संध्याकाळी बरोबर 7 ते 8:30 वाजेपर्यंत आपलं दूध संकलन चालू असतं. कन्स्ट्रक्शनचा उद्योग होता. जनावरं आपल्याकडे नव्हती त्यावेळी घरची. दूध संकलन चालू केल्यापासून आपली घरची 35 जनावरं आहेत. प्लस आपण दूध संकलन स्वतः दूध संकलन करतो. मार्केटबरोबर आपल्याला दुधाचा दर प्लस आपल्या दुधाला योग्य तो भाव मिळण्यासाठी एक उत्तम सेंटर आणि आपण उत्तम संघ ची निवड करून आपल्याला आपल्या दुधाला आणि आपल्या गावातील शेतकऱ्याच्या दुधाला योग्य तो भाव मिळावा यासाठी आपण हे सेंटर चालू केलं. आपण डिसेंबर 2017मध्ये चालू केलं. त्यावेळी पहिल्या दिवशी आपल्याला दूध ते फक्त 23 लिटर होतं. आज आपण सरासरी 340 ते 360 लिटर जाग्यावरचं कलेक्शन आहे. दूध संकलन चालू केल्यापासून आपल्याला दुधापासून प्लस पेंडीपासून एक महिन्याकाठी आपल्याला एक 20-25 हजार रुपयाची मिळकत चालू झाली. ज्यांना शेती आहे, शेतीपूरक हा व्यवसाय कधीही चांगला. सकाळी 1-1.5 तास कलेक्शन घ्यायचं आहे आपल्याला, संध्याकाळी 1-1.5 तास कलेक्शन घ्यायचं आहे आणि दिवसभर आपलं त्याच्याबरोबर शेती प्लस जनावरांचं करायला काही अडचण नाही. जे तुम्ही बाहेर मिळवणार आहे ते नक्की तुम्हाला गावात राहून मिळणार. दूध संकलनासाठी लागणारे इन्स्ट्रुमेंट हे सगळं सेटअप आपल्याला त्यांनी चालू करून दिलं. वजन काटा, फॅट मशीन, बाकी टेबल, खुर्ची, जे काय दुधाचे कॅन वगैरे जे काय लागणार आहे ते टोटल आपण एकही रुपया स्वतःचा घातलेला नव्हता. सुरुवातीला बाबा एखाद्याला वाटत असलं की आपल्याकडे भांडवल नाही, आपण ही मशीन कशी खरेदी करू, तरी ते यंत्रणा आहे. ज्यांना नवीन तरुणांना हा उद्योग करायचा आहे त्यांनी 100% अजिंक्य मिल्क परिवाराशी कनेक्ट होऊन त्यांचं जे कामकाज आहे ते आम्ही आज जवळजवळ 2017 ते 2024 एकदम ॲक्युरेट कामकाज आहे. फॅट, SNF, दूध संकलन, वजन एकदम ॲक्युरेट आहे. त्यामुळे त्यांच्याशी कनेक्ट व्हायला आणि आपला व्यवसाय उद्योग चालू करायला काही अडचण नाही.